मेष रास जानेवारी दोन हजार चोवीस. भाग्य, परिश्रम व कर्माचा महिना मोठा लाभाचा. आनंदी राहिल्याने मनासारख्या गोष्टी घडत नसतात, तर घडणाऱ्या गोष्टी मनासारख्या वाटतात. ही बाब मेष जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. इंग्रजी नववर्षातील हा पहिलाच महिना तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक आहे. त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त आनंदी राहायला हवं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला दोन हजार चोवीस या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता हे नववर्ष तुमच्यासाठी ग्रहांची उत्तम बैठक घेऊन येत आहे. त्यामुळे अर्थातच दोन हजार चोवीस हे नव वर्ष मेष जातकांसाठी अत्यंत आनंददायक तर आहेच, त्यातल्या त्यात जानेवारी महिन्यात तुम्हाला अनेक ग्रह सहकार्य करणार आहेत. त्यामुळे हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा राहील. राशीस्वामी, पंचमेश, भाग्येश या तीन ग्रहांची असलेली उत्तम बैठक हे या महिन्याचं तुमच्यासाठी असलेलं वैशिष्ट्य सांगता येईल. राशीस्वामी आणि भाग्येश यांच्यात झालेल्या परिवर्तन योगामुळे या काळात भाग्याने तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होणार आहे. अनेक गोष्टी भाग्याने तुम्हाला सहज प्राप्त होतील, ज्या बळावर तुम्ही प्रगती करणार आहात. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात विराजमान आहे. अष्टम स्थानातील धनेश अडथळे निर्माण करीत असला तरी अचानक धनलाभाच्या संधी देखील तेथून प्राप्त होतात. विशेषतः जुन्या वास्तूतून, शेअर्समधून धनलाभाच्या संधी निर्माण होतात. या काळात वाणीत सौम्यता जपणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता सरळ कार्याला लागणं, धडाडीने कार्य करणं या गोष्टीसाठी मेष जातक प्रसिद्ध असतात. मात्र या महिन्यात तुम्ही अगोदर विचार करून मग कार्याची सुरुवात करणार आहात. अत्यंत सकारात्मक बाब म्हणून देखील आपण या गोष्टीकडे बघू शकतो. थोडक्यात या महिन्यात तुमचे परिश्रम अत्यंत योग्य असणार आहेत. तुम्ही विचारपूर्वक परिश्रम, पराक्रम करणार आहात आणि ते तुमच्यासाठी लाभदायक देखील ठरणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येणार नाही. अत्यंत सकारात्मक राजयोगकारक ग्रहस्थिती असताना देखील वास्तुयोग मात्र तुमच्यासाठी या महिन्यात नाही. तसंही वास्तू किंवा वाहन या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाही. शिवाय या गोष्टी शुभ योगांवर घेतल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात. म्हणून त्या दृष्टीने कुठल्याही प्रकारची घाई न करता शुभ योगांची प्रतीक्षा करणं तुमच्यासाठी योग्य राहील. मात्र जमीन घेण्याचा जर तुम्ही विचार करीत असाल, त्यानुसार तुमचं काही नियोजन सुरू असेल तर ते तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. रविदेव या काळात पंचमाच्या पंचमात म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात जाऊन विराजमान झालेले आहे. त्यामुळे शैक्षणिक दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत उत्तम म्हणता येईल. विशेषतः फार्मसी, मेकॅनिकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी हा काळ प्रचंड प्रगतीचा राहील. माध्यमिक, उच्च माध्यमिक, पोस्ट ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी या महिन्यात असामान्य प्रगती करतील. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. मात्र विवाह जुळून येण्याचे फारसे सकारात्मक योग तुमच्यासाठी या महिन्यात निर्माण होणार नाहीत. म्हणून त्या बाबतीत कुठलेही घाई करू नये हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी आणि व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता हा महिना मेष जातकांसाठी परिश्रमाचा, सकारात्मक प्रगतीचा, कर्तृत्वाचा राहील. योग्य कर्तृत्व करण्यासाठी देखील तशी संधी निर्माण व्हावी लागते, जी तुम्हाला या महिन्यात प्राप्त होणार आहे. मग तुम्ही नोकरी पेशा असाल किंवा व्यावसायिक असाल तरी तुम्हाला त्या दृष्टीने विविध संधी प्राप्त होणार आहेत. थोडक्यात नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी प्रगतीचा, कर्तृत्वाचा राहील. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशी स्वामी भाग्यात आणि भाग्येश राशीत विराजमान आहेत. म्हणजे राशी स्वामी आणि भाग्येश यांच्यात परिवर्तन योग निर्माण झालेला आहे, जो अत्यंत मोठा राजयोग आहे. दुसरा योग म्हणजे पंचमेश भाग्यात राशी स्वामी सह विराजमान आहे. हा देखील मोठा शुभ संकेत म्हणता येईल. राशी स्वामी आणि पंचमेश यांची ही युती तुम्हाला प्रगतीकडे घेऊन जाईल. याशिवाय लाभेश शनिदेव लाभस्थानात विराजमान आहेत, त्यामुळे देखील अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. त्यामुळे हा महिना केवळ तुमचाच आहे असं आपण म्हणू शकतो. या काळात जास्तीत जास्त प्रगती साध्य करणं, योग्य पद्धतीने परिश्रम करणं ही गोष्ट तुम्ही साध्य करून घ्यावी. थोडक्यात या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या लाभस्थानामध्ये विराजमान आहे. अर्थात या काळात तुम्ही जेवढे कर्म कराल तेवढा लाभ तुम्हाला प्राप्त होईल, कारण तुमचे कर्मेश शनिदेव हे संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून ओळखले जातात. ते आपल्या न्यायामध्ये कधीच चूक करत नाही, म्हणून त्यांचा नियम आहे की तुम्ही योग्य पद्धतीने कर्म करा, त्या प्रमाणात मी तुम्हाला लाभ प्रदान करेल. विशेष बाब म्हणजे शनिदेवांची दृष्टी देखील शुक्र आणि बुध या दोन ग्रहांवर आहे. त्यामुळे ते योग्य कर्म करणाऱ्यांना योग्य लाभ निश्चितच देणार आहेत. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची दृष्टी महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश देखील आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या लाभस्थानातच विराजमान आहेत, जी अत्यंत लाभदायक स्थिती म्हणता येईल. ज्योतिष नियमानुसार पत्रिकेच्या लाभस्थानात येणारा प्रत्येक ग्रह लाभ देण्यासाठी बाध्य असतो. त्यातही शनी, गुरु, राहू यासारखे मोठे किंवा दीर्घकालीन ग्रह जेव्हा लाभस्थानात येतात तेव्हा ते विशेष लाभदायक ठरतात, कारण पापग्रह उपचय स्थानात अधिक सकारात्मक ठरतात, शुभ फळं प्रदान करतात. त्यानुसार लाभस्थानात आलेले शनिदेव तुम्हाला मोठा लाभ प्रदान करतील. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता मेष राशीच्या व्ययस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. अर्थात अनेक खर्च, अनपेक्षित खर्च, प्रवासासाठी, शिक्षण किंवा नोकरीसाठी असे विविध खर्च तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. व्ययस्थानात आलेला राहू हा विविध कारणांनी खर्च निर्माण करीत असतो, मात्र प्रगतीच्या संधी देखील तो देत असतो. व्ययस्थानातील राहूचं अजून एक वैशिष्ट्य आहे की या काळात तुम्ही जेवढा जास्त प्रवास कराल तेवढे जास्त प्रगतीचे दरवाजे तुमच्यासाठी उघडतील. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी अकरा, वीस आणि एकोणतीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर नऊ, सतरा आणि सत्तावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून तुमचं, तुमच्या कुटुंबाचं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता मेष जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही प्रत्येक मंगळवारी गाईला गूळ व पोळी खाऊ घालावी. या उपायाने केवळ मंगळदोष दूर होत नाही, तर नोकरी व्यवसायात प्रगतीचे मार्ग प्रशस्त होतात. म्हणून तुम्ही हा उपाय अवश्य करावा, त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.